हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या कथामालेतली पस्तीसावी कथा सुरू करत आहोत. उत्तराखंडातील अत्यंत शीत ऋतूतली अर्धी रात्र होती. पर्वतांवर बर्फ पडलेलं होतं. देवदार वृक्ष आणि चीड वृक्षांच्या फांद्यांवरून बर्फाचे बारीक बारीक कण टप टप पडत होते. ते पडत होते एका झोपडीवर. त्या झोपडीमध्ये धुनीच्या समोर एक ध्यानमग्न महात्मा बसलेले होते. झोपडीच्या दारासमोर दार बंद होतं आणि त्या दारासमोर फक्त एक कौपीन अंगावर असलेले तरुण तपस्वी थरथर कापत उभे होते. त्यांच्या कापण्याचं एक कारण थंडी हे जरी असलं तरी त्याच्याही पेक्षा महत्त्वाचं कारण झोपडीत बसलेल्या महात्म्याचं भय हे होतं. हा तरुण तपस्वी आतील आपल्या सद्गुरूंना काही सांगू इच्छित होता, पण सांगण्याचं धाडस त्याला होत नव्हतं. शेवटी घाबरत घाबरत कसं तरी हळू आवाजामध्ये त्यांनी हाक मारली, गुरुदेव, गुरुदेव. आतून गंभीर ध्वनीत एक गर्जना ऐकू आली, क्या है रे? महाराज, माझ्या धुनीची अग्नी विझलेली आहे. आपल्या धुनीतून काही अंगारे देण्याची कृपा केलीत तर धुनी परत पेटवीन. हं, म्हणे अग्नी विझला आहे. हे का नाही सांगत की मी झोपलो होतो? जर तू जागा असतास तर अग्नी विझला असता का? असं जर खायचं प्यायचं आणि झोपायचंच होतं तर आई वडिलांना सोडून इथे कशासाठी आलास? जा, काही अग्नी वगैरे मिळणार नाही. या थंडीमध्ये तसाच उभा राहा आणि आपल्या तामसी आळसाचा दंडभोग. तो तरुण तपस्वी खूप वेळपर्यंत त्या प्राणांतक थंडीमध्ये गारठत उभा राहिला होता. अचानक झोपडीचा दरवाजा उघडला आणि महात्म्यांनी आतून आपल्या धुनीतून काही अंगारे बाहेर फेकले आणि तीक्ष्ण स्वरात ते म्हणाले, सावधान, इथून पुढे कधीही अशी चूक होता कामा नये.
नूतन अंगारा घेऊन तरुण तपस्व्याने आपली विझलेली धुनी पेटवली आणि तो त्या धुनीसमोर बसून ध्यानामध्ये मग्न झाला. झोपडीच्या आत बसलेले हे महात्मा होते निंबार्क संप्रदायाच्या नागाजी की शाखा या शाखेचे शक्तिशाली आचार्य श्री देवदासजी महाराज आणि तरुण संन्यासी आहेत वृंदावनमध्ये राहणारे आपल्या कथेचे नायक श्री रामदास काठिया बाबा. श्री रामदास बाबांचा जन्म अमृतसरपासून वीस कोस दूर दूर असलेल्या लोनाचामारी या गावामध्ये एका ब्राह्मण परिवारामध्ये झाला. जेव्हा ते सात आठ वर्षाचे होते तेव्हा आपल्या आईच्या बरोबर आपल्या घराच्या जवळच राहणाऱ्या एका परमहंस संन्यासी महाराजांच्या आश्रमामध्ये जात असत. एक दिवस परमहंस महाराजांना त्या छोट्या बालकाने विचारलं, महाराज, तुम्ही सगळ्यांच्यापेक्षा मोठे आहात. सगळे लोक तुम्हाला नमस्कार करत असतात, तुमची सेवा आणि पूजा करतात. तुम्ही इतके मोठे कसे काय झालात? परमहंसांना ह्या सात आठ वर्षाच्या ह्या बालकाचा प्रश्न ऐकून अतिशय आश्चर्य वाटलं आणि कौतुकही वाटलं. प्रेमाने त्याच्या डोक्यावरून हात फिरवत ते म्हणाले, बेटा, मी सदा परमपवित्र अशा रामनामाचा जप करत असतो. या मंगलमय रामनामानेच मला छोट्यापासून मोठं केलेलं आहे. तू सुद्धा जर रामनामाचा जप करशील तर असाच मोठा होशील. त्यावर आपले छोटेसे डोळे विस्फारत त्यांच्याकडे पाहत तो छोटा म्हणाला, खरंच? त्यावर त्याच्याकडे अत्यंत प्रेमाने पाहत आणि त्याला आशीर्वाद देत परमहंस म्हणाले, हो नक्की. आणि ते वाक्य ह्या बालकाच्या मनाने पकडलं. त्या दिवसापासून बालक रामदास प्रत्येक काम करत असो, काहीही करत असो, मनात सतत रामनामाचा जप करू लागला. मग तो घरातल्या म्हशी रानात चरायला घेऊन जाऊ दे किंवा आपल्या घरच्या शेतीमध्ये रखवाली करत असू दे, तो मनात अखंड रामनाम जपू लागला. त्याचं थोड्याच दिवसात मुंज झाली. त्याच्यानंतर रामदासांच्या वडिलांनी त्याला शास्त्राध्ययनासाठी जवळच्याच एका गावातील एका आचार्यांच्या घरी राहायला पाठवलं. तिथे आठ नऊ वर्ष गुरुगृही राहून विभिन्न शास्त्रांचं या रामदास बालकाने शिक्षण घेतलं. मुळातच मेधावी असलेला हा बालक आता तरुण झाला आणि घरी परत आला.
तेव्हा वडिलांना आणि आईला त्याचं ते ज्ञान, त्याचं ते तेज पाहून समाधान वाटलं. वडील आता त्याच्या विवाहाच्या व्यवस्थेच्या पाठीमागे लागले. हे कळल्यावरती रामदास याने विवाह करण्यास अगदी स्पष्ट नकार दिला आणि आजन्म ब्रह्मचारी राहून अध्यात्मजीवन मी घालवणार आहे अशी त्यांनी आपल्या संकल्पाची घोषणा केली. आई वडिलांना अर्थातच वाईट वाटलं. घरातील महिला वर्गाच्या डोळ्यात अश्रू आले. काही आत्मीयजनांनी निर्भत्सना केली. पण हे सगळं या संकल्पापासून या रामदासाला काही दूर करू शकलं नाही. हळूहळू रामदासाने आपली साधना सुरू केली. गावातील एका विशाल वटवृक्षाच्या खाली बसून तो दिवसभर गायत्री मंत्राचा जप करू लागला. गायत्री मंत्राचं अनुष्ठानच मांडलं त्यांनी. उद्देश हा होता की गायत्री मंत्रामध्ये सिद्धी प्राप्त व्हावी. एक लाख जप त्याचा झाला आणि एक दिवस त्याला एक दिव्यवाणी ऐकू आली. ती वाणी म्हणाली, वत्स, तुझा राहिलेला पंचवीस हजाराचा जप तू आता जागृत महातीर्थ ज्वालामुखी येथे जाऊन कर आणि तुझी मनोकामना नक्की सिद्ध होईल. ही दिव्यवाणी ऐकल्यावरती अर्थातच रामदासजी ज्वालामुखीच्या रस्त्याला लागले. ते काही फार लांब गेले नव्हते. एवढ्यात त्यांना रस्त्यामध्ये एका झाडाच्या खाली एक जटाजूटधारी दिव्य श्रीमंडित असे संन्यासी दिसले. त्यांच्यात एक अमोघ आकर्षण होतं. रामदास त्यांच्याकडे आकर्षिला गेला. त्यांच्या चरणाशी जाऊन त्याने त्यांना नमस्कार केला आणि त्यांच्याकडे पाहताना त्याला असं वाटलं की आपण ह्यांना केव्हापासून ओळखतो आहोत आणि हे केव्हापासून माझेच आहेत. भावाविष्ट होऊन ते त्यांच्या चरणावरती पडले आणि ज्वालामुखी येथे जाण्याचा आपला संकल्प त्यांनी सोडून दिला आणि त्या महापुरुषांना आपल्याला मंत्र आणि संन्यास दीक्षा देण्याचा त्यांनी आग्रह केला. शेवटी संन्यासी महाराज तयार झाले आणि शुभमुहूर्तावरती त्या महापुरुषांनी त्यांच्या घरी येऊनच सर्व दीक्षेचा कार्यक्रम केला. आता गृहस्थ बंधनातून हा बालक मुक्त झाला. पण रामदासजी यांच्या मातापित्यांनी त्याला आग्रह केला की तू याच गावात राहा, घर सोडलंयस तर निदान गाव तरी सोडू नको. तेव्हा त्याला तिथेच सोडून संन्यासी महाराज आपला आपण कुठे असतो हे सगळं सांगून पुढे निघून गेले.
आता गावातीलच एका वटवृक्षाच्या खाली राहून रामदास भजन करू लागला. म्हणजे संन्याशांनी सांगितलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे तो साधना करू लागला. एके दिवशी अर्धरात्रीची वेळ होती आणि झाडाच्या खाली ते आपल्या ध्यान आणि जपामध्ये लीन होते. अकस्मात आकाशातून एक स्वर्गीय ज्योती उद्भासित झाली आणि स्वतः गायत्री देवी त्या तरुण संन्याशाच्या समोर आविर्भूत झाली. ती म्हणाली, वत्स, तू गायत्री मंत्रामध्ये सिद्ध झालेला आहेस. मी गायत्री माता आहे. तुला ज्या काही वराची अपेक्षा असेल तो मागून घे. तेव्हा हात जोडून तरुण संन्यासी म्हणाला, मा, मी आता संन्यासी झालो आहे. आता कामना वासनेचा माझ्याशी काय संबंध? मी आता एवढीच प्रार्थना करतो की तुझी माझ्यावर नेहमी कृपा राहावी आणि तू माझ्यावर नेहमी प्रसन्न राहावीस. तथास्तु असे म्हणून देवी अंतर्धान झाली. गुरुदेवांच्या आज्ञेने आता रामदास याने नेहमीसाठी ते गाव सोडलं आणि तो परिव्राजन करू लागला. असंच फिरता फिरता एक दिवस तो एका राज्यामध्ये आला. त्या राज्याची राणी रूपवती आणि अत्यंत धनाढ्य होती, तरुण होती, परंतु विधवा होती. नेहमीच्या प्रथेप्रमाणे कुणीही जेव्हा असे साधू संन्यासी येतील तेव्हा राजमहालामध्ये त्यांना बोलावून त्यांची सेवा केली जाई. तशी राज राणीने या रामदासांना पण बोलावलं आणि ती त्यांची सेवा करू लागली. रामदासांचं तेज, त्यांचं यौवन, त्यांचं सौंदर्य पाहून ती हळूहळू त्यांच्यावरती मोहित झाली. तिच्या मनामध्ये वासना जागृत झाल्या आणि एक दिवस एकांतात आपल्या मनातली गोष्ट तिने सांगितली. रामदासांना ती म्हणाली की माझे हे यौवन आणि ह्या विपुल संपत्तीचे तुम्ही मालक व्हा आणि माझा स्वीकार करा. असं ती वारंवार म्हणू लागताच तत्क्षणी रामदास तिथून त्या राजप्रसादातून निघाले आणि तडक चालत राज्याच्या सीमेबाहेर पोचले. आता परिव्राजन करता करता रामदास उत्तराखंडातील गहन वनामध्ये गुरुदेव श्री देवीदासजी यांच्याकडे पोचले. तिथे गुरुदेवाच्या गुरुदेवांच्या एकनिष्ठ सेवेमध्ये ते बुडून गेले. ते अत्यंत काट काटेकोरपणे आपल्या सद्गुरूंची सेवा करत आणि सद्गुरूंनी सांगितलेली प्रत्येक साधना ते मनापासून पूर्ण करत असत. त्यांचा हा भाव पाहून त्यांच्याकडून श्री देवदासजी महाराज यांनी कृच्छ साधना करून घ्यायला सुरुवात केली आणि आध्यात्मिक जीवनाच्या एकाहून दुसऱ्या श्रेष्ठ अशा स्तरांवरती ते त्यांना चढवू लागले. गुरुदेव त्यांना कधी पंचाग्नी साधन करायला सांगत तर कधी अत्यंत थंडीमध्ये केवळ एका लंगोटीवरती ध्यानाला बसून धुनीसमोर साधन करायला लावीत. कधी आठ आठ दिवस एका सा एका आसनावरती निराहार बसून ते त्यांना काही विशिष्ट जप करायला सा सांगत असत. अशा प्रकारच्या आज्ञा आज्ञा त्यांना देऊन आणि त्यांच्याकडून तशी साधना करवून घेऊन आध्यात्मिक जीवनातील उच्चतम शिखरापर्यंत त्यांनी ह्या आपल्या शिखर सत्शिष्याला पोचवलं. देवीदासजी हे अत्यंत शक्तिशाली सिद्ध होते आणि त्यांचा अधिकार फार मोठा होता. त्यांच्याकडे अनेक दिव्य शक्ती होत्या आणि त्यांच्या अनेक चमत्कारांच्या कथा तिथे अजूनही गायल्या जातात. त्यांच्या ह्या योगविभूती एक एक करून आता रामदासाला कळू लागल्या. त्यांनी असं पाहिलं की एका आसनावरती सहा महिने निर्विकल्प समाधीमध्ये जडवत बनून ते तसेच राहतात आणि त्या काळामध्ये सगळे शिष्य त्यांच्या शरीराचं संरक्षण करत असत. त्यांचा आहार हा रोज केवळ धुनीमधील भस्म घातलेलं एक कमंडलू जल एवढंच असे आणि ते जलसुद्धा थोड्या वेळाने ते उलटून बाहेर टाकत असत. पण कधी कधी जेव्हा त्यांचा जठराग्नी प्रज्वलित होई त्यावेळेला अर्ध्या अर्ध्या मणा मणाचं दूध किंवा त्याची खीर ते अक्षरशः गटागटा पिऊन टाकत असत आणि तरीही त्यांची क्षुधा शांत होत नसे. अशा प्रकारचे श्रेष्ठ गुरु मिळाले आणि त्यांनीही तितक्याच कठीण साधना या रामदासांच्याकडून करून घेतल्या. आता देवीदासांच्या म्हणजे रामदासांच्या गुरूंची सिद्धाईच्या एक दोन कथा आपण पुढील भागामध्ये ऐकू आणि मग पुन्हा आपण काठिया बाबांचं चरित्र पाहू. हरिओम.